तर मित्रांनो, चालू झालेला आहे सोळाशे मीटर तिसरा ग्रुप आहे हा. तिसरा ग्रुप मध्ये पाहू शकता कमीत कमी साठ विद्या साठ साठ ते साठ विद्यार्थी असतील बहुतेक, हे अंदाज माझा. पाय कुठं अडकलं रे. साठ विद्यार्थी असतील मित्रांनो. तर पहिलं जो आहे तो एकदम पेस देऊन पळतोय सगळ्यांना. एक नंबर पेस आहे याची, मला आवडली याची रनिंग, एक नंबर आहे मित्रा. हा ग्रुप जो आहे याने ग्रुपच बनवून टाकला, एकच ग्रुप दिसतोय यात, कारण याच्यात थोडं कमी कमी विद्यार्थी आहेत. मस्त रे. यांचं टायमिंग लावण्यात आलं नाही तर आता टायमिंग कसं सांगणार यांना, मला काही आता समजत नाही. तर पहिल्यांनी तिकडे कंप्लीट केलेलं आहे पहिलं राऊंड. पाहू शकता एक नंबर पळत आहेत या ग्रुपचे पोरं, कारण पोरं जे आहे त्याच्यात साठ. पाहू शकता हे गोळाफेक, गोळाफेकचं ग्राउंड आहे, दोन टेंट, इकडे पण गोळाफेक आहे. पहिलं राऊंड पहिलं एकदम पेस देऊन पळतोय, आउट ऑफ ची रनिंग आहे त्याची, पाहू शकता. मस्त स्पेस दिलेला आहे, दहा ते वीस वीस मीटरच्या जवळजवळ स्पेस दिलेला आहे मागलच्यांना. आणि राईट पळतो तो, एक नंबर आहे रनिंग. दहा दहा पंधरा सेकंद माझा लेट चालू झाला मित्रांनो, कारण मी बसलो होतो इकडं. मित्रा आउट ऑफ आहे रे, मित्रा आउट ऑफ आहे बघ. तर जास्त टाइम लावलं पण आपण सांगणं हे आपलं बी कर्तव्य आहे मित्रांनो, कारण का आपण आलो त्यांच्यासाठी चेअरअप करण्यासाठी. मित्रा आउट ऑफ आहे रे. ए रेड बनेल पासून पुढे आउट ऑफ आहे रे. ए रेड आउट ऑफ आहे रे तू. हे आउट ऑफचा ग्रुप आहे रे, पळत राहा. पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा मागलचा ट्रोप माग पडलेला आहे. पोलीस कर्मचारी इकडे येत आहेत, पाहू शकता. आपल्याला काय म्हणतील तर आपण खाली मोबाईल घेऊन टाकू. आता जस्ट दुसरं राऊंड त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. पुढे होतो तो एकदम फास्ट मध्ये पुढे निघालेला आहे. त्याला मागं टाकले दोन पोरं मागलचे. तर मागलचे पुढं तिसऱ्या राऊंडला मात्र दोन पोरं पुढे निघाले ते तो जो पळत होता त्याच्या पुढं. आउट ऑफची रनिंग आहे त्यांची, दोन तीन मिनिट दोन मिनिट सत्तेचाळीस सेकंद मध्ये त्याने कव्हर केलेलं आहे. तिसरा राऊंड आहे तो, तिसरा राऊंड आता तिसरं तिसरा राऊंड अर्ध कंप्लीट झालेला आहे त्यांचा आणि टाइम तीन मिनिट झालेला आहे. तीन मिनिट दहा पंधरा सेकंद झाले असतील. मस्त स्पेस देऊन ओढ मित्र. आउट ऑफ आहे रे, आउट ऑफची रनिंग आहे रे, आउट ऑफ आहे रे.
मित्र आपले पाहू शकता. पळत राहा रे, पळत राहा. आउटापाई ए आउटापाई रे, आउटापाई बघा तुमचे. ए आउटापाई बघ रे, रेड बनेल तुझं पण आता. तर पाहू शकता चार मिनिट झालेले आहेत आणि तिकडून राऊंड मित्र आपलं तिसरा राऊंड कंप्लीट करून पुढे निघालेले आहेत तीन मिनिटातच. तीन मिनिट चार मिनिट चार मिनिट सॉरी चार मिनिटात पुढे निघालेत मित्र. तर आता त्यांना फायनल टाइम सांगून देतो ते आल्यावर. हे पाहू शकता मित्र आपलं पळत आहे सत्याहत्तर चाळीस कटप्पा सारखा. मस्त रे मित्रा, वडत राहा रे, वडत राहा रे. तर मित्र मस्त मजेत एक नंबर आलेला आहे, पण आता जस्ट एनर्जी डाऊन झालेली आहे असं मला वाटतंय. त्याची टायमिंग झालेला आहे चार तीस, चार तीस, चार पस्तीस, चार छत्तीस, चार चाळीस, चार एक्केचाळीस, चार बेचाळीस, चार चौवेचाळीस, चार पंचेचाळीस, चार पंचेचाळीस, चार पन्नास, चार पन्नास, चार पन्नास, चार पंचावन्न, वड रे, चार पंचावन्न रे, वड ए वड रे, वड रे, चार पंचावन्न झाले, वड रे, ए चार पंचावन्न, चार पंचावन्न, खेच, ए चार पंचावन्न झाले, वड रे, चार पंचावन्न, चार पंचावन्न, वड रे, वड रे, चार पंचावन्न झाले, आउट ऑफ आहे तुम्ही पळा.